चांदोली धरण परिसरात सलग आठवडाभर अतिवृष्टी पाऊस, 24 तासात 168 मिलीमीटर पावसाची नोंद. SANGLI च्या चांदोली धरण परिसरात गेली आठवडाभर संततधार अतिवृष्टीचा पाऊस पडत आहे. त्यामुळे वारणा नदीला पूर आला असून या नदीवरील सर्व पूल, बंधारे पाण्याखाली गेले आहेत. तसेच काही गावांमध्ये या नदीचं पाणी आलं आहे आणि त्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. वारणा नदी काठावरील गावांनी या पुराचा धसका घेतलेला असून ग्रामीण भागात ग्रामस्थ आपल्या जनावरांसह स्थलांतरित होत आहेत. चांदोली धरण 88.73% भरलेलं असून आत्तापर्यंत 2243 मिलीमीटर पाऊस पडलेला असून 16,624 क्युसेकने या धरणातून पाण्याची आवक होत आहे. तर धरणातून विद्युतगृहातून 1305 आणि 4 वक्र दरवाजातून 8812 असं एकूण मिळून 10,117 क्युसेक पाणी वारणा नदीपात्रात सोडण्यात येत आहे. वारणा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचं आवाहन धरण प्रशासन यांच्याकडून करण्यात आलं आहे. गावामध्ये दवंडी दिली जात आहे, तर 11 बंधारे, 3 पूल पाण्याखाली गेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.